खात्री आहे, आम्हाला पूर्ण खात्री आहे की भारतीय सैन्य देशाचं रक्षण करण्यास आणि शत्रूला खडे चारण्यास समर्थ आहे. गेल्या बहात्तर तासामध्ये पाकिस्तानचे सगळे प्रयत्न आमच्यावरील हल्ल्याचे त्याने हाणून पाडलेले. एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय सैन्यातर्फे जी अधिकृत माहिती येते त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. युद्धाच्या वेळेला खोट्या बातम्या आणि अफवा पसरवणं बंद व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे सैन्याचं मनोबल खाली जाईल असं कृत्य आपल्याकडून होऊ नये. आमचं सैन्य हे लाहोर, कराची, इस्लामाबादला धडक मारायला समर्थ आहे. त्या तयारीत ते नक्की असणार. पण आम्ही आत्ताच आमच्या सैन्याची सिक्रेट्स मीडियाच्या माध्यमातून जाहीर करणं, आमचे विमानं उडतायत, आमचे विमान आत्ता तयार आहेत, अमुक अमुक विमान I N S Vikrant वरून आता उडायला, ही माहिती आम्ही शत्रूला का देतोय? वार्तांकन करताना हे टाळायला पाहिजे. हा संयम युद्धाच्या वेळेला जनतेनं आणि मीडियानं पाळावा अशी आमची अपेक्षा सगळ्यांचीच आहे. आणि काल आम्ही सर्वपक्षीय बैठकीमध्ये हा महत्वाचा मुद्दा चर्चेला आला. फेक न्यूज, अफवा आणि प्रोपगंडा या तीन गोष्टींवरती सरकारने बंधन आणावीत हे आम्ही सगळ्यांनी काल संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री यांना ठासून सांगितलं. हा प्रोपगंडा करण्याचा विषय नाही, हा राजकीय प्रचाराचा विषय नाही. सैन्याचं राज सैन्यामध्ये राजकारण आणू नका कारवाईमध्ये, हे आम्ही सगळ्यांनी सांगितलं. आणि ज्या फेक न्यूज पसरवल्या जातात मीडियाच्या माध्यमातून त्याच्यावर तात्काळ बंधन आली पाहिजे, त्याच्यावरती बॅन आला पाहिजे. नाही बघा, मी आधी सांगतो की पाकिस्तानचं लष्कर हे कधीच प्रोफेशनल नव्हतं. त्यांना योग्य ट्रेनिंग नाही, त्यांच्यामध्ये लढण्याची क्षमता नाही, त्यांना राजकारणामध्ये सगळ्यात जास्त रस असतो, ते भ्रष्टाचारी आहेत, ते व्यभिचारी आहेत. ज्या देशाचं सैन्य तुरुंगामध्ये देशाच्या माजी पंतप्रधानावरती बलात्कार करतं, इम्रान खान, मी माजी पंतप्रधान, त्याच्यावर ज्या सैन्याचे अधिकारी बलात्कार करतात त्या सैन्याकडे तुम्ही काय अपेक्षा करताय? हे त्यांचे कॅरेक्टर आहे त्या सैन्याचं. अय्याशी, व्यभिचारी, चैनबाजी, भ्रष्टाचार, ते आमच्याशी लढू शकत नाही. त्यामुळे आमच्या सैन्याकडे नीतिमत्ता, संयम आणि शौर्य या तीन गोष्टी आहेत. नाही, चांगली गोष्ट आहे. आणि चीन सुद्धा भारताबरोबर भारताच्या विरोधामध्ये ठामपणे उभं राहील असं चित्र मला या क्षणी दिसत नाही आम्हाला. कारण चीननं जी युद्ध सामग्री पाकिस्तानला पुरवली, विमानं, ते आपण पाडली ना. एफ सिक्स्टीन का सेव्हन्टीन विमानं ती चीननं दिली पाकिस्तानला. ती पाकिस्तानात वरून उडण्याच्या आधीच आम्ही उड पाडलेली आहे. तर चीनची आम्हाला आता भीती वाटत नाही. या युद्धामुळे चीनचं सुद्धा मनोबल खाली जाईल. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितले की जो पहिला हल्ला झाला त्याच्यामध्ये शंभराच्या वर दहशतवादी मारले गेले. अजून खरं असेसमेंट यायचं आहे, कदाचित हा आकडा जास्त असेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे, कारण आपण ते प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. शंभराच्या वर अतिरेकी मारले गेल्याची माहिती देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी दिलेली आहे आणि जर राजनाथ सिंग सांगतात तेव्हा त्याच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. दुसरं कोणी सांगितलं असतं तर आम्ही विश्वास ठेवला नसता. सुप्रिया सुळे काल माझ्याबरोबर होत्या दिल्लीत आणि आम्ही या विषयावर चर्चा केली थोडी. त्यांच्या बोलण्यातून मला असं काही जाणवलं नाही की ते अशा प्रकारचा काही निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. दुसरं असं की माननीय पवार साहेब हे ऑफ the record बोललेले आहेत ना, ते जेव्हा ऑन the record बोलतील तेव्हा आम्ही ऑन the record बोलू. ऑफ the record आमच्याकडे खूप माहिती आहे आणि ते माझ्याकडेच असायला पाहिजे हे तुम्हाला माहिती आहे. पण जेव्हा ते प्रत्यक्ष त्या दिशेनं, आता युद्ध सुरू आहे, युद्ध काळामध्ये अशा चर्चा फार रंगवू नयेत, कारण ही लहान युद्ध आहेत आपल्या घरातली, महाविकास आघाडीतली, त्याच्यावरती आता मी चर्चा करणार नाही, कोणी करणार नाही. युद्धाचा निचरा झाला की आम्ही या <laughs> युद्धाकडे वळू.